नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 2024मधला हा पहिला दिवस आहे, आज सोमवार आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना अगदी भरभराटीचं, आनंदाचं आणि सुख समाधानाचं जावो हीच गुरुचरणी प्रार्थना. आणि आज मी एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, जी रेसिपी मी बनवलेली नाही. तर मी ना जेव्हा आम्ही खंडोबाला परवा गेलेलो हे जेजुरीच्या खंडोबाला, तर तेव्हा ना तिथून मी नारायणगावमध्ये एक खेळण्यांचं सेट आमच्या अनन्याला घेऊन दिलेला, माझ्या भावाच्या मुलीला. तर तिनं तो सेट वापरायला काढला आणि त्याच्यामध्ये ना एक छान अशी रेसिपी बनवली आहे आणि ती रेसिपी मी तुम्हाला, तिनं मला म्हणजे पाठवलेली आहे व्हॉट्सअपला, तर ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि ही वर्ष 2024मधली पहिली रेसिपी आहे अनन्याची, जी की माझ्या चॅनलवरती येते. अगदी छोटीशी रेसिपी आहे, खेळपाण्यामधली रेसिपी आहे, प्रॉपर अशी खाण्याची नाही आहे, पण जी काही भातुकलीच्या खेळामधली रेसिपी आहे असते ना, तर ती रेसिपी आहे. म्हटलं चला आपण वर्षाची सुरुवात करूया एका छानशा रेसिपीनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन कोण असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि ही रेसिपी कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं अनन्या रेसिपी करणार आहे, शूट चाललं आहे आणि छान असं इथं बघा हे कढई ठेवली आहे गॅसच्या शेगडीवरती, गॅस स्टोव शेगडी आहे आणि तेल, बहुतेक तेल घालायला लागली होती, तर तेल घातलेलं आहे ऑलरेडी. आणि इथं बाकीचे सगळे मसाले वगैरे घेतलेले आहेत. कोणती भाजी करणार आहे हे अजूनही मला माहीत नाही आहे. तर तेलामध्ये आता इथं मोहरी घातलेली आहे. आता बघूया पुढं ती काय काय करते. हां, आता जिरे घालत आहे आणि अजून हां चमच्यांनी आता हलवायचं चाललं आहे. भांड्याला डायरेक्ट हात लावला आहे अनन्यानं, तोपर्यंत गॅस पडला पडला, टाकी पडली गॅसची, परत ठेवली तिनं व्यवस्थित. आणि छान असं बघा किती छान सराईतपणे अगदी ती भाजी बनवायला लागली आहे. आता इथं मीठ, चटणी, शेंगदाण्याचं कूट पण दिसतंय. आता कांदा टाकला आहे तिनं आणि बघूया थोड्या वेळानं अजून भाजीसाठी आतमध्ये कोणतं साहित्य जाणार आहे माहीत नाही आहे, इथं तर काही दिसत नाही, पण छान अशी भाजीची तयारी चालू आहे. हात पण बघा किती नाजूकपणे पकडला आहे त्या कढईला. मस्त अशी कढई पण आहे, छान खेळपाण्यामधल्या खेळामधली भांडी आहेत. आणि इथं मस्त सगळं घरातनं कटिंग वगैरे करून तिनं घेतलं आहे. आता बघूया काय आता, हां शेंग आहे, बहुतेक मटारची शेंग आहे. आणि आता हे मटारचे दाणे सोलले चालले आहेत, तर सोलून आता ती त्या कढईमध्ये घालेल आणि मग भाजी छान अशी तयार होईल. लहान मुलींचा खेळ म्हणजे किती छान असतो बघा. आपण पण खेळायचो, पण तेव्हाच आपल्याला काहीच आठवत नाही, पण हे बघताना वाटतं की आपण पण हे सगळे खेळ खेळलो आहे. आणि छान अशी ही रेसिपी माझ्या चॅनलवरती टाकण्यासाठी त्यांनी सेंड केली आहे. म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात आपण ह्या रेसिपीपासून करूया. मस्त आणि छान अशी भातुकलीच्या खेळामधली मटारचीभाजी, आमटी, चटणी ऑलरेडी टाकलेली आहे मॅडमनी आणि परत एकदा मला वाटते परतून घेतील. आणि निरीक्षण वृत्ती इतकी जास्त आहे ना अनन्याची, आमच्या प्रत्येक कामामध्ये अनन्याची लुडबुड असते. अगदी भांडी घासण्यापासून असू दे, ते अगदी शेंगा सोलण्यापासून असू दे किंवा काही म्हणजे काहीही मदत असते स्वयंपाकघरामध्ये, सतत तिची लुडबुड सगळ्यांच्या मध्ये मध्ये चाललेली असते आणि प्रत्येक कामाला तिचा हात लागतोच लागतो. म्हणजे हे मी तरी प्रत्येक वेळी बघते आणि आजची ही रेसिपी टाकल्यानंतर तर मला आश्चर्यच वाटलं की ही रेसिपी म्हटलं आपण आता चॅनलवरती टाकायची. झाकण लावले, लीड किती छान आहे बघा कढईचं. आणि झाली बहुतेक भाजी. छोटासा टॉवेल पण घेतला आणि भाजी आता उतरून तोपर्यंत सारखी टाकी पडायला लागली तिची. तर ही छान मस्त अशी भाजी बघा किती सुंदर झाली.
माझ्या चॅनलवरती जे माहेरचे व्हिडिओ आहेत तर त्यामध्ये अनन्या बऱ्याच वेळा लुडबुड करताना दिसते. प्रत्येक रेसिपी असू दे, प्रत्येक व्हिडिओ असू दे किंवा कोणतंही काम करताना असू दे, प्रत्येकाला मदत करायची तिची एक हॅबिट आहे. आणि तिनंच म्हणजे तो व्हिडिओ मला पाठवला आहे आणि मला पण म्हणजे खूप छान वाटलं की म्हणजे तिला वाटते की कुठंतरी आपण हा व्हिडिओ शेअर करूया. म्हटलं चला आज नवीन सुरुवात आहे वर्षाची, तर आपण तिच्या व्हिडिओपासून सुरुवात करूया. तर तुम्हाला अनन्याचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणेच नवीन कोण असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या, नूतन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. नवीन वर्षाला छान अशी सुरुवात झालेली आहे अनन्याच्या रेसिपीपासून. तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभ दुपार.